Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सगळीकडे बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. बाप्पांपाठोपाठ गौराई येतात. काही भागामध्ये लक्ष्मी म्हणतात, आमच्याकडे गौरी म्हणतात. मग गौराईला आवडणारी शेपूची भाजी आणि भाकरी. ज्या दिवशी गौरी घरी येतात त्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. गौराई घरी आल्या की नैवेद्यासाठी खूप सारे पदार्थ बनवले जातात, परंतु त्यातच गौराईच्या आवडीची म्हटलं की शेपूची भाजी आणि भाकरी. चला तर मग ती शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहूया. बनवायला सोपी आहे, परंतु ज्यांना आवडत नाही ते जर बनवत नसतील तर गौराईसाठी नक्की ही भाजी प्रत्येकाच्या घरोघरी ही बनतेच. चला तर मग माझ्या पद्धतीने एकदा बनवून पहा, चवीला अप्रतिम लागते. एकदा जर या पद्धतीने बनवली तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. भाजी स्वच्छ नीट करून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि कट करूनही घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला तांदूळ लागणार आहेत आणि मुगाची डाळ लागणार आहे, लसूण लागणार आहे, कांदा आणि हिरवी मिरची. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं तापल्यानंतर त्यामध्ये साधारणतः आपल्याला आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या त्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये घालायच्या आहेत. लसूण मी भरपूर घातलेला आहे आणि थोडासा मोठाच कुटून घेतलेला आहे. हा लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि साधारणतः दोन हिरवी मिरचीचे काप आहेत ते त्यामध्ये घातलेले आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक कांदा कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ही शेपूची भाजी बनवत असताना हिरवी मिरची घालायची, त्यामुळे भाजीची चवही छान लागते. म्हणून हिरवी मिरची तुम्ही फक्त तिखट असेल तर तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आपल्याला इथे कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण पण हलकासा ब्राऊन होईल आणि हिरवी मिरची पण तेलामध्ये छान अशी भाजली जाईल. हे तिन्ही एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग थोडासा चेंज झाला की त्यामध्ये आपल्याला तांदूळ आणि डाळ जे आहेत ते घालायचे आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन चमचे साधारणतः दोन मोठे चमचे तांदूळ घ्यायचा आहे आणि दोन मोठे चमचे मुगाची डाळ घ्यायची आहे. कांदा हलकासा ब्राऊन झाला तर मुगाची डाळ जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ते इथेच आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मुगाची डाळ तेलामध्ये जर परतून घेतली तर त्याची चव ही भाजीमध्ये छान लागते. एक जुडी शेपूची भाजी होती, त्यासाठी दोन चमचे मुगाची डाळ पुरेशी आहे. ते आता तेलामध्ये मी परतून घेते. एक दोन मिनिटांसाठी ही मुगाची डाळ तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. दोन चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तेही इथे तेलामध्ये छान असे मी परतून घेणार आहे.
भातासाठी जे तांदूळ वापरतात ते तुम्ही इथे तांदूळ घ्यायचा आहे. दोन चमचे तांदूळ तेलामध्ये परतून घेतला आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली जी शेपूची भाजी आहे ती छान अशी आता आपल्याला या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. इतर पालेभाज्या बनवत असताना भाजीला पाणी सुटतं तसं शेपूच्या भाजीला जास्त पाणी सुटत नाही, म्हणून ही भाजी शिजण्यासाठी पण थोडा वेळ लागतो. म्हणून त्यामध्ये साधारणतः अर्ध फुलपात्र म्हण त्या किंवा अर्धी वाटी त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे त्या पाण्यामध्ये भाजी छान अशी शिजली जाईल आणि मुगाची डाळ तांदूळ आपण घातलेला आहे त्यामुळे ही भाजी शिजवण्यासाठी आपल्याला पाणी घालण्याची गरज आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर छान अशी भाजी जी कढईमध्ये घातलेली आहे ती एकसारखी छान अशी परतून घ्यायची आहे. अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ही भाजी छान अशी मंद गॅसवरती आपल्याला शिजू द्यायची आहे. साधारणतः तीन ते चार मिनटं ही भाजी छान अशी मंद गॅसवरती शिजून द्यायची, परंतु अधूनमधून पाणी त्यामध्ये आहे का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता डाळ आणि तांदूळ छान असे शिजलेले आहेत. पुन्हा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला यातील तांदूळ किंवा डाळ जर कच्ची वाटत असेल तर थोडंसं आणखी पाणी घालून पुन्हा शिजू द्यायचं आहे. परंतु डाळ, तांदूळ आणि भाजी छान अशी शिजलेली. आता आपल्याला इथे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट असेल किंवा जाडसर शेंगदाण्याची जी भरड असेल ती इथे दोन चमचे आपल्याला घालायचे आहे. तुम्ही त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालत असताना जाडसर वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घाला, परंतु माझ्याकडे ते शिल्लक नव्हतं. मी घाई गडबडीत जे घरामध्ये बारीक कूट केलेलं ते शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही शेपूची भाजी तुम्हाला भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी चवीला अप्रतिम लागते. गौरी गणपतीमध्ये ही शेपूची भाजी घरोघरी बनते. आमच्या भागामध्ये ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य बनवला जातो. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.